हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाथ या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग एकोणसत्तर. आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर खूप कमी होत आहेत, तरीही तुम्ही आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सई, मी जरा घाईत आहे, नंतर बोलू? देवांश म्हणाला. तुम्ही आता घरी नाही आलात तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल देवांश. सई म्हणाली. काय झालं? देवांश म्हणाला. श्यामने शीतलला पळवून आणलं आहे. सई म्हणाली. What? Devansh चेअरवरून उठून म्हणाला. तुम्ही या ना लवकर. सई म्हणाली. तू फोन ठेवला तर मी येईन ना. देवांश म्हणाला आणि त्याने फोन कट केला. What happen? Raju म्हणाला. श्यामने शीतलला पळवून आणलं आहे. देवांश कॅबिनबाहेर जात म्हणाला. What? Raju गोंधळून त्याच्या मागे पळत होता. हॅलो रुद्र, एक काम कर. असं म्हणून देवांश गाडीत बसला आणि मॅन्शनकडे निघाला. देवांश आणि राजू मॅन्शनमध्ये आले. घाईघाईने आत आले तर आतला नजारा खूप वेगळा होता. माई, सोनाली, तारा सोफ्यावर बसून होत्या तर सई, माही त्यांच्या मागे उभ्या होत्या आणि शीतल, श्याम त्यांच्यासमोर नजर खाली झुकवून अपराध्यासारखे उभे होते. त्यांच्या गळ्यात हार घातलेले, डोक्याला मुंडावळ्या बांधलेल्या आणि अंगावर नवरदेव नवरीचा सगळा साज होता. एकंदरीत दोघांनी पळून जाऊन लग्न केलं हे दिसत होतं. भाई. माही देवांशला बघून म्हणाली आणि तिने भाई म्हणताच सगळ्यांनी देवांशकडे बघितलं. देवांश शांतपणे खिशात हात घालून शीतल आणि श्यामकडे बघत होता. देवांश आता त्यांना काय म्हणेल म्हणून सई आता खूप काळजीत होती. भाई. श्याम म्हणाला. का केलंस असं? इतकी काय घाई होती? मला अगोदर सांगितलं असतं तर काहीतरी मार्ग निघाला असता. देवांश शांत पण धारदार आवाजात म्हणाला. भाई, मी तुम्हाला सांगणारच होतो पण शीतलच्या घरचे तिचं लग्न जबरदस्तीने लावून देत होते आणि मला त्यावेळी काही सुचलं नाही. श्याम म्हणाला आणि त्याचवेळी सोनालीने खाडकन त्याच्या कानाखाली वाजवली. जोक वाटतो तुला? कुणाच्या मुलीला पळवून नेऊन तिच्याशी लग्नसुद्धा केलंस, हा जोक वाटतो तुला? तिचा बाप तुझ्यावर केस करेल, तुला पोलिसात देईल तेव्हा काय करणार आहेस तू? सोनाली म्हणाली. सासूबाई, मी कायद्याने बालिग आहे. मला बावीस वर्षं पूर्ण झाली आहेत. शीतल लगेच म्हणाली. गप्प बस तू आणि खबरदार मला सासूबाई म्हणलीस तर. सोनाली दात ओठ खाऊन म्हणाली. मॉम. श्याम म्हणाला. तुला जे काही बोलायचंय ते मला बोल. यात तिची काही चूक नाही. मीच तिला घेऊन आलोय. श्याम म्हणाला. तेच म्हणतेय मी. तुझ्या अशा वागण्यामुळे काय इज्जत राहिली आपली? एक पैशाची अक्कल नाही तुला आणि त्यात पोरगी पळवून लग्न करून आलास. तुला आमचा काहीच विचार करावासा वाटला नाही. सोनाली श्यामच्या दंडावर मारत म्हणाली. मॉम, स्टॉप it please. देवांशने तिला थांबवलं. मला तर ना काहीच सुचत नाहीये. सोनाली डोक्याला हात लावून पुन्हा सोफ्यावर बसली. वहिनी, तू शांत हो. तारा काळजीने म्हणाली. कसं शांत होऊ ताई? या पोराने कुठे तोंड दाखवायची सोय ठेवली नाही. सोनाली डोळ्यात पाणी आणून म्हणाली. सोनाली, जे झालं ते झालं. आता रडून पडून काही फायदा नाही. हे प्रकरण कसं हाताळायचं याचा विचार करा. माई उसासा सोडून म्हणाली. बरोबर माई. हे प्रकरण इथेच थांबवायला हवं. या मुलीला हिच्या घरी नेऊन सोडा. देवांश, हिला हिच्या वडिलांकडे नेऊन सोड. सोनाली म्हणाली. मॉम, काही काय बोलतेस? आम्ही लग्न केलंय. शीतल कुठेही जाणार नाही. श्याम ठामपणे म्हणाला. ठीक आहे, ती या घरातून जाणार नाही ना मग तिच्यासोबत तूही जा. देवांश, याला घरातून कायमचं हाकल. उद्या आपली बदनामी होण्यापेक्षा याच्याशी आपलं काहीच संबंध नाही असं सांगू. सोनाली बडबडत होती. मॉम, रिलॅक्स, मी आहे ना, तू शांत हो. देवांशने सोनालीला गप्प बसायला लावलं. सगळ्यांना घरची इज्जत, स्टेटसचं पडलं आहे. माझ्या प्रेमाचं काय? भाई, आम्ही खरंच एकमेकांवर खूप प्रेम करतो. जसं तू वहिनीशिवाय राहू शकत नाहीस, मी शीतलशिवाय राहू शकत नाही. अगोदर मी तुम्हाला याबद्दल न सांगता खूप मोठी चूक केली आहे. पण शीतलला तिच्या घरी परत सोडण्याची दुसरी चूक मी अजिबात करणार नाही. मला माहीत आहे आम्ही असं पळून जाऊन लग्न करायला नको होतं. पण भाई तूच सांग, तिला जर असंच घरी घेऊन आलो असतो तर उद्या तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडाले असते. आता ती माझी पत्नी आहे, त्यामुळे तिच्यावर कुणीही बोट ठेवणार नाही आणि आता आम्हाला कुणीही वेगळं करू शकणार नाही. श्याम म्हणाला. रुद्र मॅन्शनमध्ये आला. त्याच्यासोबत दोन सुटाबुटात असलेली लोकं होती. त्यांना बघून श्याम घाबरला. त्याला वाटलं ते शीतलला घेऊन जायला आलेत. भाई, मी अगोदरच सांगतोय, शीतल कुठेही जाणार नाही. श्यामने तिचा हात गच्च पकडला. या घरात राहायचं असेल तर मी सांगेन ते करावं लागेल आणि मी म्हणेल ते ऐकावं लागेल. देवांश निर्विकार चेहऱ्याने म्हणाला. ठीक आहे मग. शीतल या घरातून जाणार असेल तर मीही या घरात राहणार नाही. चल शीतल. श्याम तिचा हात पकडून म्हणाला. Okay then Mister Patil, sorry तुम्हाला त्रास झाला. आता माझ्या भावाला लग्न करायचं नाहीये, त्याला मी काय करू शकतो? देवांश त्या लोकांना म्हणाला. ते ऐकून श्याम आश्चर्याने त्यांच्याकडे बघत होता. भाई, हे श्याम म्हणाला. रजिस्ट्रार आणि वकील आहेत. तुमचं कायदेशीर लग्न व्हावं म्हणून देवांशने त्यांना बोलावलं आहे. रुद्र हसत म्हणाला. भाई अविश्वासाने देवांशकडे बघून म्हणाला. मग तुला काय वाटलं मी असंच गप्प बसून तुझा मूर्खपणा बघेन? तू पळून जाऊन लग्न केलं हे उद्या सोसायटीमध्ये कळालं तर यात बदनामी तर झालीच असती, पण शीतलचं, तिच्या फॅमिलीचं नाव खराब झालं असतं. म्हणून आता जे काही होईल ते समाजमान्य आणि कायदेशीर होईल. म्हणजे शीतलच्या बाबांना काही बोलता येणार नाही आणि दोन्ही घरची बदनामी पण होणार नाही. देवांश म्हणाला. सईने लगेच त्याला मिठी मारली. बघितलं माझे देवांश किती स्मार्ट आहेत. सईने भावनेच्या भरात सगळ्यांसमोर देवांशला मिठी मारली आणि गालावर किस केलं. माही तोंडावर हात ठेवून हसत होती. माही, तारा, सोनाली तर आश्चर्याने थक्क झाल्या होत्या. बेबी गर्ल, आपण हा सीन बेडरूममध्ये कंटिन्यू करू. आता यांचं लग्न लावून देऊ. देवांश म्हणाला. सईला आता खूप लाजल्यासारखं झालं. ती देवांशपासून पटकन बाजूला झाली आणि पुन्हा माहीजवळ येऊन उभी राहिली. माही तिच्याकडे बघून हसत होती. मिस्टर पाटील, आपण प्रोसेस पूर्ण करूया. देवांश म्हणाला. देवांश पण. सोनाली म्हणाली. मॉम, तसंही यांचं लग्न झालं आहे आणि ट्रस्ट मी, शीतल खूप चांगली मुलगी आहे, संस्कारी आहे. I know her. Devansh म्हणाला. मग सोनाली शांत बसली. रजिस्ट्रारने कोर्ट मॅरेजची प्रोसेस सुरू करून घेतली. साथीदार म्हणून देवांश, रुद्र, राजू आणि त्या वकिलाने सुद्धा सह्या केल्या. अभिनंदन रजिस्ट्रार.
श्याम आणि शीतलला म्हणाला. Thanks, Shyam हसत म्हणाला. आता, श्याम म्हणाला. आता सगळ्यांचा जोडीने आशीर्वाद घ्या, रुद्र त्यांच्या पाठीवर मारत म्हणाला. हां, श्याम म्हणाला. माई, श्याम आणि शीतल माईच्या पायावर हात ठेवला. सुखी रहा, माईने दोघांच्याही डोक्यावर हात ठेवला. आत्या, श्याम म्हणाला. बस बस, सुखी रहा, तारा म्हणाली. मॉम, श्याम म्हणाला आणि दोघांनीही त्यांच्या पायांना वाकून स्पर्श केला. खुश रहा, सोनाली मोठ्या कष्टाने म्हणाली. तिला त्यांचं हे असं लग्न होणं अजिबात अपेक्षित नव्हतं. भाई, श्याम देवांशला मिठी मारून म्हणाला. हॅप्पी, देवांश म्हणाला. व्हेरी हॅप्पी, श्याम म्हणाला. आता तरी अल्लड वागणं सोड. शीतल तुझी जिम्मेदारी आहे. तिची नीट काळजी घे, देवांश शीतलच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला. Thanks जीजू, शीतल डोळ्यात पाणी आणून म्हणाली. जीजू, माही म्हणाली. सई आणि शीतल बेस्ट फ्रेंड आहेत. दोघी एकाच क्लासमध्ये आहेत, रुद्र म्हणाला. Best friend? आता जावा जावा, माही हसत म्हणाली. सई, शीतल तिला मिठी मारून म्हणाली. सई या घरची मोठी सून आहे. तिला नावाने बोलायचं नाही, सोनाली तोऱ्यात म्हणाली. पण मॉम, दोघी मैत्रिणी आहेत, माही म्हणाली. असतील. या घरचे काही नियम आहेत आणि ते फॉलो करावेच लागतील. सई, तुझ्या जावेला समजाव. सरपोतदार घरची सून होणं पळून जाऊन लग्न करण्याइतकं सोपं नाही, सोनाली नाक मुरडून म्हणाली. हो मॉम, सई म्हणाली. देवांश, शीतलच्या आईवडिलांना बोलावून घे. त्यांना शीतलची काळजी वाटत असेल, माई म्हणाली. हो माई, देवांश म्हणाला आणि त्याने शीतलकडून तिच्या बाबांचा नंबर घेऊन फोन केला. फोनवर शीतलचे बाबा बरेच तापलेले वाटत होते. पण देवांश खूप शांततेने आणि धीराने त्यांच्याशी बोलत होता. थोडा वेळ बोलून झाल्यावर ते यायला तयार झाले. बरं झालं ते यायला तयार झाले. यशोदा, पाहुणे येत आहेत तर जेवणाची व्यवस्था करा, माई म्हणाली. हो माई, यशोदा म्हणाली. सूनबाई, माई सईला म्हणाली. हां माई, सई म्हणाली. शीतलला गेस्ट रूम दाखवा आणि तिच्यासोबत थांबा. तिच्या घरचे आले की मी तुम्हाला बोलावते, माई म्हणाली. सई आणि माही शीतलला घेऊन गेस्ट रूममध्ये गेल्या. श्याम त्याच्या रूममध्ये गेला. मला वाटतं आपण अंकलला बोलावून घ्यावं, देवांश रुद्रला म्हणाला. मलाही तेच वाटतं. प्रताप असतील तर ते शीतलच्या बाबांना चांगल्या प्रकारे समजावतील, माई म्हणाली. मी फोन करतो, रुद्र म्हणाला आणि त्याने त्याच्या बाबांना फोन करून बोलावून घेतलं. शीतलचे आई-बाबा येण्याआधीच प्रताप, गिरिजा कल्याणी मॅन्शनमध्ये आले. श्याम, ये ना, सई म्हणाली. श्याम आत आला. शीतल आणि श्याम एकमेकांना पाहत होते. तिचे बाबा आल्यावर काय म्हणतील ही भीती शीतलच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. भाई, तुम्ही बोला. आम्ही बाहेर जातो. वहिनी चल, माही सईला म्हणाली. मग दोघी बाहेर निघून गेल्या. श्याम शीतलजवळ येऊन बसला. आता तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्याने तिचे डोळे पुसले आणि तिचा हात हातात घेतला. बाबा मला माफ करतील ना? शीतल म्हणाली. हो मग, आता आपलं लग्न झालं आहे तर त्यांना आपल्याला माफ करावंच लागेल. तू टेन्शन घेऊ नको, भाई आहे ना, तो सगळं सांभाळून घेईल, श्याम म्हणाला. मला खूप भीती वाटत आहे, शीतल म्हणाली. भीती काय त्यात? आता तू मिसेस श्याम सरपोतदार आहेस. तुला कुणालाही घाबरायची गरज नाही, श्याम म्हणाला. शीतलचे आई-बाबा सरपोतदार मॅन्शनमध्ये आले. त्यांचं इतकं मोठं घर बघून ते थक्कच झाले. आपण बरोबर पत्त्यावर आलोय ना? शीतलची आई घर बघून म्हणाली. हो.
हाच पत्ता एसएमएस केला होता त्यांनी. शीतलचे बाबा. त्यांनी बाहेर असणाऱ्या गार्डला त्यांचं नाव सांगितलं आणि गार्ड आत आला. माई, ते बाहेर कुणीतरी राणे साहेब आलेत. गार्ड म्हणाला. त्यांना घेऊन माई म्हणाली. गार्ड निघून गेला. थोड्याच वेळात गार्ड शीतलच्या आईबाबांना घेऊन मॅन्शनच्या आत आला. मॅन्शन बाहेरून जितकं सुंदर होतं त्यापेक्षाही आतून जास्त सुंदर होतं. तिथली प्रत्येक वस्तू अगदी अटीक होती आणि सगळीकडे सरपोतदार घराण्याचं वैभव आणि श्रीमंती झळकत होती. या राणे साहेब, बसा. माई म्हणाली. नमस्कार. शीतलचे बाबा. नमस्कार. सगळ्यांनी नमस्कार केला. थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. शीतलचे आई बाबा तर मनातच खूप काही ठरवून आले होते, पण इथे आल्यावर त्यांचं वैभव बघून बिचारे गप्प झाले. इतक्या श्रीमंत व्यक्तींना बोलायची, त्यांच्यासमोर जायची त्यांची कदाचित पहिलीच वेळ होती. आपण सरळ मुद्द्याचं बोलू. प्रताप शांतता भंग करत म्हणाले. हो ना. आमची शीतल कुठे आहे? शीतलची आई म्हणाली. सूनबाई. माईने आवाज दिला. तसं थोड्याच वेळात श्याम आणि शीतल सगळ्यांसमोर येऊन उभे राहिले. शीतलच्या गळ्यात मंगळसूत्र बघून तिच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. तिचे बाबा सुद्धा तिच्याकडे पाहून नाराज दिसत होते. राणे साहेब, जे झालं ते झालं. आता आपल्या मुलांचं लग्न झालं आहे तर उगाच विषय वाढवण्यापेक्षा त्यांच्या आनंदात आनंद मानून त्यांना आशीर्वाद देऊ. प्रताप म्हणाले. मला तर अजूनही विश्वास बसत नाही की माझी मुलगी प्रेमविवाह करू शकते. शीतलचे बाबा खिन्न होऊन म्हणाले. माने साहेब, प्रेमविवाह करण्यामध्ये काय वाईट आहे? मी तर म्हणतो जर मुलगा मुलगी खरंच एकमेकांना पसंत करत असतील तर त्यांना लग्न करून एकत्र आयुष्य काढायचं असेल तर आई वडिलांनी त्यांना समजून घेऊन लग्नासाठी परवानगी द्यावी. शेवटी आयुष्य त्यांचं आहे. त्यामुळे ते जर योग्य निर्णय घेत असतील तर आपण त्यांची मदत मदत करावी. यांच्या अशा वागण्यामुळे माझी नातेवाईकात खूप बदनामी झाली त्याचं काय? तुमच्या मुलाला कोणी बोल लावणार नाही, पण शीतल, तिला तर सगळे बोलतीलच. शीतलचे बाबा. अहो लोकांचं काय घेऊन बसलाय? ते तर कुणाचं वाईट झालं तरी बोलणारच आणि चांगलं झालं तरी त्यांना नावं ठेवणारच. माई म्हणाली. शीतलचं लग्न माझ्या बहिणीच्या मुलाशी करायचं ठरलं होतं. या प्रकरणामुळे माझी बहीण माझ्यावर रुसली. मिस्टर राणे. बहीण आहे ती तुमची. समजावलं तर नक्कीच समजून घेतील. जर या लग्नानंतर तुमची मुलगी आनंदी राहणार नसेल तर तुमची बहीण तर कशी खुश राहिली असती? शीतल तुमची एकुलती एक मुलगी आहे ना? प्रताप म्हणाले. हो. शीतलची आई. मग ताई, जर तुमचं लेकरू सतत मन मारून तिचा संसार करत असेल तर त्याला काय अर्थ आहे? प्रताप म्हणाले. शीतलचे आईबाबा एकमेकांना बघू लागले. आता काळ बदलला आहे. जर खरंच आपल्या पुत्रांची निवड योग्य असेल तर आईवडिलांनी आनंदाने त्यांचं लग्न लावून द्यावं. माई म्हणाली. पण यात बदनामी झाली ते? शीतलचे बाबा. आपण एक काम करू. श्याम आणि शीतलच्या लग्नाचं रिसेप्शन पार्टी देऊ. तुम्ही तुमच्या सगळ्या नातेवाईकांना बोलवा. आपण त्यांचं लग्न झालं हे जाहीर करू. मग तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. देवांश म्हणाला.
हे उत्तम आहे. रुद्र म्हणाला. मिस्टर राणे, हे मॅरेज सर्टिफिकेट. त्यांनी कोर्ट मॅरेज केलं आहे. रुद्र म्हणाला. ठीक आहे, आता लग्न झालंच आहे तर आम्ही काय बोलणार? शीतलचे बाबा उसासा सोडून म्हणाले. बाबा. शीतल डोळ्यात पाणी आणून म्हणाली आणि त्यांना जाऊन मिठी मारली. I am sorry, मी तुम्हाला खूप दुखावले. शीतल रडत म्हणाली. ते तिच्या पाठीमागून हात फिरवत होते. त्यांच्याही डोळ्यातून अश्रू निघत होते. आई. शीतल तिच्या आईच्या गळ्याला पडून रडत होती. या जावईबापू. तिचे बाबा श्यामला बघून म्हणाले. श्यामने वाकून त्यांच्या पाया पडल्या. खरंतर मला श्रीमंत मुलं अजिबात आवडत नाहीत. कारण त्यांना पैशापुढे काही दिसतच नाही. पण तुम्ही तुमचं घर खूप वेगळं आहे. माईबद्दल अगोदरच खूप ऐकलं होतं. आज त्यांचे विचार बघून खरंच खूप छान वाटलं. तुमचे भाऊ एवढी मोठी कंपनी सांभाळतात. तुम्ही काय करता? शीतलचे बाबा म्हणाले. श्याम शीतलकडे बघत होता. खानदानी श्रीमंत आहे तो. त्याला बाहेर काम करायची काय गरज? सोनाली म्हणाली. माफ करा ताई, पण मला माझा जावई गरीब असला तरी चालेल पण तो स्वतःच्या पायावर उभा असावा असं वाटतं. तुम्ही खूप श्रीमंत आहात मान्य आहे. पण मुलगा स्वतःचं काय करतो हे जाणून घेणं माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. शीतलचे बाबा म्हणाले. शीतल घाबरली. बाबा, मी तुमच्याशी खोटं बोलणार नाही. मी सध्या बेरोजगार आहे आणि याच कारणामुळे मी शीतलला कमिटमेंट देत नव्हतो. मला अगोदर स्वतःला सिद्ध करायचं होतं आणि नंतर लग्न. पण तुम्ही तिचं लग्न ठरवलं आणि मी तिला गमावू शकत नव्हतो. श्यामने खरं काय ते सांगितलं. पण काळजी करू नका, तुमची मान खाली जाईल असे काही अजिबात नाही. मी माझ्या मित्रांसोबत मिळून एक टेक्सटाईल कंपनी सुरू करणार आहे. आम्ही बँकेत लोनसाठी अर्ज केला आहे. ते मिळालं की आमची खऱ्या अर्थाने कामाची सुरुवात होईल. यासाठी मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत. श्याम म्हणाला. तुमचा साधेपणा भावला मला. आता मला शीतलची काहीच काळजी नाही मिस्टर. आत्ता कसं एक नंबर बोललात. प्रताप हसत म्हणाले. चला आता पुन्हा एकदा सगळ्यांचा आशीर्वाद घ्या. माई म्हणाली. मग दोघांनी पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार केला. थोड्या वेळाने जेवण करून शीतलचे आई-बाबा निघून गेले. जाताना शीतलला खूप रडू येत होतं. श्यामने तिला सावरलं. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.